नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण मनेराजुरी या ठिकाणी आलो आहोत, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर अ, ही बाग आहे दुसऱ्या वर्षाची. मागच्या वर्षीप्रमाणे त्यांना ह्या वर्षी पण आपण चांगल्या प्रकारे मालाची सेटिंग करून दिली आहे. हा एन उन्हाळ्यातला सगळा बहार आहे. तर अ, ही फक्त कमाल आहे रॅडिक्सच्या प्रोडक्टची. विदाऊट दुसरं कुठलंही प्रोडक्ट न वापरता आपण हे सगळं केलेलं आहे. तर रासायनिक ह्याला शून्यच दिलेलं आहे. टोटल आपले नियोजन चालू आहे आणि अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. काळोखी पण अप्रतिम आहे, पानाची लांबी रुंदी, माल भरपूर आहे. जवळपास अं, दीडशे प्लस तर माल आहे, साधारण दीडशे प्लस एक अं, दीड लाखाच्या आसपास फॉर्म बसेल. तर अं, आपण जर पाहिलं तर ह्याला साधारण चाळीस टनापर्यंत आवरेज आपण सहज यातून निघू शकते आणि ही फक्त कमाल करू शकते एकमेव फक्त रॅडिक्सच, दुसरं कोणीच करू शकत नाही. तर अं, तुम्हाला तुमच्याकडे जर नियोजन, तुमच्याकडे पेरूची बाग असेल तर आमचं नक्कीच नियोजन तुम्ही करा. तर अं, संपर्कासाठी नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस नव्वद. तर अं, आम्हाला नक्की कॉल करा, आम्ही नक्कीच तुमच्या भेटीला येऊ. धन्यवाद.